गेली दोन वर्ष अधिक चर्चेत राहिली ती दोन मोठ्या पक्षांमध्ये पडलेल्या फुटीमुळं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षात ऐतिहासिक फूट पडली आणि दोन्ही पक्षांमधून दोन नवे पक्ष जन्माला आले. पण मूळ पक्षावर मालकी कुणाची याबाबतचा निर्णय न्यायालय आणि निवडणूक आयोग यांच्या दारात आहे. याच संदर्भात एका निर्णयानं शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला धक्का बसल्याचं बोललं जात आहे. यावर खासदार सुप्रिया सुळेंनी सत्यमेव जयते अशी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय घडलंय, कोणता आहे तो निर्णय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षात बंड झालं. पक्षफुटीनं राजकीय वादळ निर्माण झालं. शिवसेना पक्षात बंड झालं तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्ष हा मूळ शिवसेना असल्याचा निर्णय दिला. त्यामुळे शिवसेना पक्षाचं मूळ चिन्ह धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव एकनाथ शिंदे यांच्या गटाला देण्यात आलं. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही फूट पडली. ajit pawar काही आमदार आणि नेत्यांसह बाहेर पडले. संख्याबळाच्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्षाचं नाव आणि घड्याळ हे पक्षाचं चिन्ह ajit pawar गटाला देण्यात आलं. याच पक्षचिन्हांवर शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस लोकसभा निवडणुका लढले. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मशाल हे चिन्ह मिळालं आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तुतारी हे चिन्ह मिळालं. या दोन्ही पक्षांना नावही नवीन मिळालं. नव्या चिन्हांसह आणि नव्या नावासह हे दोन्ही पक्ष लोकसभा निवडणुकीला सामोरे गेले. लोकसभा निवडणुकीत याचा चांगला परिणाम झाल्याचं दिसून आलं. त्याचवेळी शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसल्याचं दिसून आलं. कारण नवख्या चिन्हासह लोकसभा निवडणुकीला सामोरं गेलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दमदार कामगिरी केली. विशेष म्हणजे या कामगिरीचा परिणाम आता लोकसभेत पाहायला मिळत असून लोकसभा सचिवालयानं कार्यालयाचं वाटप करताना शरद पवार यांच्या पक्षाचा उल्लेख राष्ट्रवादी काँग्रेस असा केला आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा उल्लेख शिवसेना शिंदे असा केलेला आहे. खरं तर ajit pawar यांनी जेव्हा बंड केलं आणि महायुतीमध्ये सत्तेत सहभागी झाले तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवारांच्या गटालाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचा निकाल दिला, तर शरद पवार यांच्या नेतृत्वातल्या राष्ट्रवादी काँग्रेसला नवा पक्ष म्हणून मान्यता दिली. या पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव देण्यात आलं. तुतारी चिन्हासह महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभा निवडणूक लढलेल्या शरद पवार यांच्या या राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यात चांगलं यश मिळालं. शरद पवारांच्या पक्षानं राज्यात आठ जागांवर विजय मिळवला, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या एका जागेवर यश मिळवता आलं. आता याच लोकसभेच्या निकालावर आधारित एका निर्णयानं ajit pawar यांच्या पक्षाला धक्का दिलाय.
नुकतंच लोकसभा सचिवालयाकडून राजकीय पक्षांना कार्यालयाचं वाटप करण्यात आलं. हे वाटप खासदारांच्या संख्येच्या आधारे करण्यात आलंय. त्यानुसार sharad pawar यांच्या पक्षाचा उल्लेख राष्ट्रवादी काँग्रेस असा करण्यात आलाय, तर ajit pawar यांच्या पक्षाला कार्यालय देखील मिळू शकलेलं नाहीये. अशाच प्रकारे महायुतीतल्या आणखी एका पक्षाला धक्का मिळालाय. तो पक्ष आहे एकनाथ शिंदेंची शिवसेना. आपणच मूळ पक्ष आहोत असा दावा करणाऱ्या शिंदे गटालाही असाच धक्का मिळालाय. आपल्या पक्षाचा उल्लेख शिवसेना असाच करावा असा आग्रह धरणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला हा धक्का अनपेक्षित आहे. कारण लोकसभा सचिवालयाकडून शिंदेंच्या शिवसेनेला कार्यालय देताना त्यांचा उल्लेख शिवसेना शिंदे असा करण्यात आलाय. यामुळे चर्चांना मात्र उधाण आलंय. तर लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळाल्यानं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षालाही लोकसभा सचिवालयाकडून स्वतंत्र कार्यालय देण्यात आलंय. याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी सत्यमेव जयते अशी प्रतिक्रिया दिली आहे. खासदार सुप्रिया सुळे याबाबत नेमकं काय म्हणाल्या ऐकूया.
शेवटी सत्यमेव जयते, सत्याचा विजय होतोच. रस्ता परखड असतो पण शेवटी त्याचाच विजय होतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थापन आदरणीय पवार साहेबांनी केला, तो त्यांचाच पक्ष आहे. आणि डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. तुम्ही जर कागदपत्र जर पक्षाचं कॉन्स्टिट्यूशन बघितलं, पक्षाच्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे तो पक्ष आदरणीय पवार साहेबांकडेच राहील. कारण का संघटना पवार साहेबांबरोबर आहे. जरी आमदार गेले असले तरी आमदार हे निर्णय प्रक्रियेत नसतात, संघटना ही निर्णय प्रक्रियेत असते, असं कॉन्स्टिट्यूशन सांगतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. आणि ती कोर्टात केस चाललेली आहे. उद्धवजींचं उद्धवजींच्या वडिलांनी बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी तो पक्ष काढला आणि हयात असताना तो उद्धवजींना त्यांनी दिला. त्यामुळे अर्थातच तो पक्ष उद्धवजींचाच आहे. मग राज ठाकरेंची लाईन किती जास्ती चांगली होती ना, त्यांचे काही मतभेद त्यांचे झाले असतील त्यांच्या संघटनेत, त्यांनी वेगळा पक्ष काढला. कारण संविधानाप्रमाणे प्रत्येकाला वेगळा पक्ष काढून त्याची मतं मांडण्याचा अधिकार आहे आणि तो असलाच पाहिजे. माझा आग्रह राहील कोणालाही. पण ज्या चुकीच्या पद्धतीने अदृश्य शक्तीने आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजी यांच्याकडून चुकीच्या पद्धतीने अदृश्य शक्तीने त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून, आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचा गैरवापर करून पक्ष आणि घरं फोडली, त्याचं उत्तर maharashtra च्या मायबाप जनतेने लोकसभेला दिलेलंच आहे. आणि सत्यमेव जयते, सत्याचाच विजय शेवटी होतो. आणि मला आमची तर लढाई कोर्टात चाललेलीच आहे, कितीही वेळ लागला तरी आम्ही लढू. कारण का हा अन्याय आमच्यावर एकदा झालाय, तो दुसऱ्या कुणावर अदृश्य शक्ती करू नये याच्यासाठी आमची लढाई चालली. याच्यात आता त्यांना पक्ष चिन्ह हवं असतं, मागितलं असतं तर दिलं असतं. काय मोठं आहे, कुठला गटुडा आम्ही वरती घेऊन जाणार आहे कोण? खाली हात आते और खाली हात जाते.
पण ज्या प-, चुकीच्या पद्धतीने अन्याय आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर झाला हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि आम्ही स-, मी सामान्य मराठी स्वाभिमानी माणसं, अन्यायाच्या विरोधात लढायची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि एक वैचारिक बैठक आम्हाला त्यानंतर छत्रपतींनी दिलीच, पण त्यानंतर शाहू फुले आंबेडकरांच्या चौकटीत आणि त्यानंतर महाराष्ट्राचे लाडके सुपुत्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जो मंगल कलश आणला त्याच्यात या अन्यायाला कुठे जागा नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण या लोकांनी गलिच्छ करून ठेवलेलं आहे. पण त्याच्या विरोधात कोणीतरी लढलं पाहिजे. सगळेच होला हो करायला लागले तर देश कसा चालेल? आणि देश हा फक्त संविधानानेच चालेल.
एकंदरीत लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या खासदारांच्या संख्याबळावर लोकसभा सचिवालयाकडून कार्यालयाचं वाटप करताना राजकीय पक्षांबाबत हे महत्त्वाचे निर्णय समोर आलेले आहेत. राजकीय पक्ष नेमके कुणाचे याबाबतचा निर्णय सध्या न्यायालयात आहे. पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे पक्ष कशी कामगिरी करतात आणि त्यानंतर न्यायालयात नेमकं काय घडतंय हे सगळं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.